I am fourth standard. My school name is Shri Saraswati English School Antraj. Maharashtra मातीची आणबान शान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. दलित पिढ्यांना न्याय मिळवून देणारे देणारे व भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील मुलाला इथे बोलण्याची जी संधी मिळाली, ती संधी निर्माण करून देणारी व स्त्री शिक्षणासाठी शिक्षणाचे द्वारे खुले करणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या सर्वांना माझा त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणत्या एरिया गेला नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शाईने, तलवारीच्या खणखणाने, घोड्याच्या टापाने छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला. ओहो, मुजरा असावा रयतेच्या ज्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जतंग आहे सागरा समान, या छत्र म्हणजे आभाळा समान, तोच या सूर्याची शान, मराठी धर्माचा धगधगता अभिमान, काळीजा सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवरात पहिलं स्थान तोच म्हणजे क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजेशिव छत्रपती, राजेशिव छत्रपती. संकटावर अशा प्रमाणे तुटून पडावे की जिंकलो तरी इतिहासच घडला पाहिजे आणि हरवलो तरी इतिहासच घडला पाहिजे, इतिहासच घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारा, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात अडकली होती भवानी माता माझी गुलामगिरीच्या साखरदंड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाला धन्य, होते त्यांच्या जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादांचा हात घातला स्वराज्याचा पाया त्याने, छातीवर शोषुनी वार होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा, गांजुरी रणभूमी खेचून आणला विजय त्याने आपल्या अंगणा. जिंकून घेतला आकाश त्याने, जिंकून घेतला दुर्ग, अहो जिंकून घेतला आकाश त्याने, जिंकून घेतला दुर्ग. विशाल सगळ्या पायबा घातली त्याने, बांधू सिंधुदुर्ग, बांधू सिंधुदुर्ग, बांधू सिंधुदुर्ग. नजर त्याची गौरापरी पडली सिद्धीच्या जंजिऱ्यावरी, केली त्याने नऊ वेळा सॉरी तरी अपयश आलो पदरी. ओ असेल का दुःख या परी, म्हणून थांबला नाही तो, झुकला तो, पेटू उठला तो मर्द मराठा थेट मुघलांना. दिलं आव्हान त्याने पोर्तुगीजांना, शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरवला सर्वांना. बसून दख्खनच्या भूमीत हलवले दिल्लीचे तख्त, ओ बसून दख्खनच्या भूमीत हलवले दिल्लीचे तख्त. दाना दान उडवली त्याने औरंगजेबाची, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी.
मधल्या मंदी पुष्पा टू या नावाचा पिक्चर आला, त्या झुकेंगा नहीं साला हा डायलॉग ऐकून मुलांना बरे वाटायचे, पण मला असे वाटते, ऐका मुलांनो, लक्षात ठेवा, झुकेंगा नहीं साला म्हणणारा पुष्पा तुमचा आदर्श का हे मला माहीत नाही, पण वयाच्या बत्तीसव्या वर्षी डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत डोळ्यातले एक एक बुबू काढून त्या राजाने या मातीला रक्ताचा अभिषेक घातला और आणि औरंगजेब पुढे उभा राहून झुकेंगा नहीं साला म्हणून त्याला स्वतःची अवकात दाखवणारा सर्जा संभाजी आपल्या सर्वांचा आदर्श आला पाहिजे, आपल्या सर्वांचा आदर्श असायला पाहिजे. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, कोंढाण्यासाठी तानाजी गेला, त्या घोडखिंडीसाठी समोर बाजी आला आणि महाराष्ट्र धर्म वाढविण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी झाला, स्वराज्य रक्षक संभाजी झाला. आज जर कोणत्याही मुलाला विचारले की दादा तुझा आदर्श कोण आहे, तो मुलगा तिथे उभा राहून सांगतो सलमान खान माझा आदर्श आहे, शाहरुख खान माझा आदर्श आहे. दोन तास दोन तास दोन तास जिममध्ये घाम गाळवणारा सलमान खान तुझा आदर्श असू दे, शायनी काचामध्ये फोटो काढणारा शाहरुख खान तुझा आदर्श असू दे, पण सकाळच्या सात वाजतापासून तर संध्याकाळच्या सात वाजतापर्यंत, सूर्य उगवल्यापासून तर सूर्य मावळेपर्यंत, या बांधापासून तर त्या बांधापर्यंत, या बांधापासून तर त्या बांधापर्यंत दोन बैलांच्या मागे लाकडी गोंडा घेऊन आपला बापच आपला आदर्श असायला पाहिजे, आपला बापच आपला आदर्श असायला पाहिजे. एवढे मात्र लक्षात ठेवा, एवढे मात्र लक्षात ठेवा. गवतोही पाठीसाठी जमीन विकण्याची भाषा करणार शेतकऱ्यांचे पोरांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा राजा परस्त्रीला पण आई समान मानणार होता, आई समान मानणारा होता. माझ्या बहिणीसाठी एकच वाक्य, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरी धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरी धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहेस, भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू लेक आहेस. दुबळी समजू नको स्वतःला, तू माझ्या जिजाऊंची लेक आहेस, तू माझ्या जिजाऊंची लेक आहेस, तू माझ्या जिजाऊंची लेक आहेस. काय आता पाच सहा वर्षेपूर्वी जेव्हा इटलीचे पंतप्रधान भारत भेटी आले तेव्हा काही गाईड्सने विचारले की तुम्हाला प्रेमाप्रतले असलं ताजमहल दाखवू की सोन्याचं गोल्डन टेम्पल. तेव्हा ते इटलीच्या पंतप्रधानांनी म्हणाले, मला तुमचं प्रेमाप्रतले असलं ताजमहल नको आणि सोन्या गोल्डनही नको, माझ्या राज्यात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो त्याचं रायगड बघायचा, रायगड बघायचा, त्याचा रायगड बघायचा. म्हणून असे मला वाटते की तुम्ही जगाच्या कुठल्या पण पाठीवर जा आणि कोणी तुम्हाला विचारले तू कुठं आलायस तर त्याला अभिमानाने सांगा, ज्याने मरणाला पण लाजवले, येणाऱ्या मरणाला पण जगायला शिकवले, अशा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्याच भूमीत आलाय. म्हणून असे वाटते, ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्म तिचा रंग सावळा आहे. सह्याद्री असो की हिमालय असो, छाती ठोकून सांगतो मी छत्रपती शिवाजी महाराज यांचाच मावळा आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचाच मावळा आहे. जेव्हा देवाकडे फूल मागितले तर देवानं का बगीचा दिला, देवाकडे राहण्याकडे घर मागितले तर देवानं का राजवाडा दिला, देवाकडे पिण्याकडे पाणी मागितले तर देवाने का समुद्र दिला. आणि जेव्हा देवाकडेच देव मागितला त्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज सारखाच देवमाणूस दिला. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज सारखाच देवमाणूस दिला. जाता जाता मी तुम्हाला एकच सांगतो, अंधार पडत चाललाय, पुन्हा दिवा पाहिजे. अंधार पडत चाललाय, पुन्हा दिवा पाहिजे. आणि या महान महाराष्ट्र मातीला पुन्हा माझ्या जिजाऊंच्या शोभा पाहिजे, पुन्हा माझ्या जिजाऊंच्या शोभा पाहिजे. जे जे एकदा राहावं, एकदा हे सिंह गर्जना रायगडाच्या पायथ्याशी पोचला पाहिजे. मागणती राय परा बाहुबली सेतुपर शेर सवारे. जय भवानी, जय शिवाजी. Thank you. Jai Hind, Jai Bharat.